आरती नावाची एक तरुणी जी आपल्या सासूबाईंशी सतत वाद करत असे. ती इतकी त्रस्त झाली की तिने त्यांना विष देण्याचा निर्णय घेतला. पण तिच्या वडिलांनी दिलेल्या विषाच्या पुडीने तिचं आयुष्य बदलून टाकलं. या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की प्रेम आणि संयम यांच्यात असलेली ताकद कशी माणसाच्या नात्यामध्ये परिवर्तन घडवू शकते. ही कथा नक्की ऐका आणि शेवटी काय झालं ते जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आरती नावाच्या एका तरुणीचे लग्न झाले आणि ती आपल्या पती व सासूबाईंसोबत सासरी राहू लागली. थोड्याच दिवसात आरतीला जाणवू लागले की तिचे सासूबाईंसोबत पटत नाही. सासू जुन्या विचारांची होती तर आरती नवनवीन विचारांची. दोघींमध्ये रोज वादविवाद होऊ लागले. दिवस सरले, महिने गेले, वर्षेही निघून गेले. सासू टोमणे मारणे थांबवत नव्हती आणि आरतीही प्रत्युत्तर देण्यापासून मागे हटत नव्हती. परिस्थिती अधिकच बिकट झाली. आरतीला आता तिच्या सासूबाईंबद्दल पूर्णतः द्वेष निर्माण झाला होता. आरतीसाठी सर्वात कठीण वेळ तो असायचा जेव्हा तिला भारतीय परंपरेनुसार सासूबाईंना इतरांसमोर सन्मान देणे भाग पडायचे. आता आरतीला तिच्या सासूबाईंपासून कसेही करून सुटका करायची होती. एके दिवशी सासूबाईंशी मोठा वाद झाला आणि पतीनेही आईची बाजू घेतली. तेव्हा आरती संतापून माहेरी निघून गेली. आरतीचे वडील आयुर्वेदाचे डॉक्टर होते. तिने रडत रडत आपली व्यथा वडिलांना सांगितली आणि म्हणाली, बाबा, मला काही करून विष द्या जे मी त्या म्हातारीला पाजेन, नाहीतर मी सासरी परत जाणार नाही. मुलीचे दुःख समजून घेत वडिलांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असे सांगितले, बेटा, जर तू सासूबाईंना विष देऊन मारलंस तर तुला पोलीस पकडतील आणि मलाही, कारण विष मीच दिलंय, त्यामुळे असं करणं योग्य नाही. पण आरती हट्टाला पेटली होती. तुम्ही मला विष दिलंच पाहिजे. आता त्या म्हातारीला मी कदापि सहन करू शकत किंवा पाहू शकत नाही. थोडं विचार करून वडील म्हणाले, ठीक आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे होईल, पण तुला तुरुंगात जाताना पाहायची माझी इच्छा नाही. म्हणून जसं मी सांगतो तसंच करायला हवं. मंजूर असेल तर सांग. आरतीने विचारले, काय करावे लागेल? वडिलांनी एक पुडी तिच्या हातामध्ये देत तिला सांगितले, तुला रोज या पुडीमधून एक चिमूटभर विष सासूबाईंच्या जेवणात कोणाला न समजता मिसळायचं आहे आणि सासूबाई आणि तुझं नातं हे खूप प्रेमाचं आहे असं नाटक तुझ्या वागण्यातून दिसलं पाहिजे, म्हणजे कोणाला तीळ मात्रही शंका येणार नाही. थोड्या प्रमाणात असल्याने त्या पण लगेच मरणार नाहीत, पण हळूहळू आतून अशक्त होऊन 5-6 महिन्यात मरतील. सगळ्यांना वाटेल की त्या नैसर्गिक मृत्यू येऊन मेल्या. पण तुला फार सावध राहायला हवं, जेणेकरून तुझ्या पतीला संशय येऊ नये. त्यामुळे आतापासून सासूबाईंशी वाद घालायला नाही तर त्यांची सेवा करायला लाग.
जर त्या तुला टोमणे मारतील तर शांत राहायचं, प्रत्युत्तर द्यायचं नाही, कारण त्या आता फार कमी दिवसाच्या सोबती असतील. जमेल का तुला हे सर्व? आरतीने विचार केला. 6 महिन्यांचीच तर गोष्ट आहे, नंतर सुटका मिळेलच. तिने वडिलांचं ऐकलं आणि ती पुडी घेऊन सासरी गेली. सासरी जाताच आरतीने दुसऱ्या दिवशीपासून सासूबाईंच्या जेवणात एक चिमूटभर विष मिसळायला सुरुवात केली. त्याच्यासोबतच तिने तिचे वर्तनही बदलले. आता ती सासूबाईंच्या टोमण्यांना हसत हसत ऐकत होती. रोज त्यांच्या पायांची मालिश करत होती, त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवत होती आणि त्यांच्या प्रत्येक आज्ञेचे पालन देखील करत होती. हळूहळू काही आठवड्यात सासूबाईंच्या स्वभावातही बदल होऊ लागला. सासूबाई आता आरतीच्या सेवाबुद्धीमुळे समाधान व्यक्त करू लागल्या. चौथ्या महिन्यापर्यंत आरती आणि सासूबाईंच्या नातेसंबंधामध्ये मोठा बदल झाला होता. सासूबाई ज्या पूर्वी आरतीला सतत टोचून बोलायच्या, आता तिची प्रशंसा करू लागल्या होत्या. त्या आता आरतीला आपली मुलगी मानू लागल्या होत्या आणि आरतीलाही सासूबाईंकडे पाहून आईची छबी दिसू लागली होती. सहावा महिना येताच आरतीने ठरवले की तिला सासूबाईंचा जीव घ्यायचा नाही. ती पुन्हा एकदा वडिलांकडे गेली आणि म्हणाली, बाबा, मला त्या विषाचा परिणाम नष्ट करणारी एक औषधी द्या. आता मला माझ्या सासूबाईंचा जीव घ्यायचा नाही. त्या खूप चांगल्या आहेत, तुमच्यापेक्षा पण जास्त प्रेम करायला लागले आहेत. वडील हसले आणि म्हणाले, अगं कसलं विष, मी तुला पचनाचं चूर्ण दिलं होतं. मुलींना योग्य मार्ग दाखवणे हे आई-वडिलांचे कर्तव्य आहे. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.